केंद्र सरकारनं कांदा निर्यात मूल्य शून्य करण्याचा निर्णय दिनांक एक एप्रिल पासून लागू केला. मात्र या निर्णयानंतरही सातत्यानं नाशिकच्या बाजारपेठांमध्ये कांद्याचे दर घसरत आहेत. सरासरी कांदा एक हजार रुपये प्रति क्विंटल विकला जातोय. उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कांद्याला तीन हजार रुपये हमी भाव द्यावा आणि याआधी विकलेल्या कांद्याला एक हजार रुपये प्रति क्विंटल अनुदान द्यावं अशी मागणी केली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
केंद्र सरकारने कांदा निर्यात मूल्य शून्य करण्याचा निर्णय घेतल्यानंतर देखील नाशिकच्या बाजारपेठांमध्ये कांद्याचे दर हे सातत्याने कोसळत आहे. कारण की बाजारपेठांमध्ये कांद्याची झालेली प्रचंड आवक, आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये कांद्याची घटलेली मागणी यामुळे कांद्याचे दर कोसळत आहे असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. मात्र यात कांदा उत्पादक शेतकरी भराडला जात असून कांदा उत्पादक शेतकऱ्याला उत्पादन खर्च देखील फिटत नाहीये. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सरकारकडे थेट आता एक हजार रुपये प्रति क्विंटल अनुदानाची मागणी केली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल, काय तुमची मागणी आहे आणि सरकारला आता काय सांगणार?
शेतकऱ्यांनी जो ते सरकारने जो एप्रिल मध्ये घेतलेला निर्णय आज चुकीचा घेतलेला आहे. तो एक फेब्रुवारी मध्ये जर घेतला असता तर कांदा विक्री आज सतरा ते अठरा रुपये विकले असते, कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सुद्धा कांदा मोठ्या प्रमाणात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला भाव मिळत नाही. शेतकऱ्याला भाव मिळण्यासाठी आणि शेतकऱ्याला कांदा उत्पादन घेण्यासाठी एका क्विंटलला एक हजार रुपये भाव दिला पाहिजे, कारण उत्पादन खर्चावर सुद्धा खर्च सुद्धा या ठिकाणी मिळत नाही.
एकरी कांद्याला पन्नास ते पंचावन्न हजार रुपये खर्च येतो आणि आजच्या या भावामध्ये शेतकऱ्याला कांद्याचं काही शिल्लक राहत नाही, त्याचा खर्चच तेवढा आहे. जर समजा का सरकारने कांद्याला अनुदान देण्यापेक्षा कांद्याला भाव वाढून देण्याचं महत्वाचं आहे. कांद्याला निर्यात दिली पाहिजे. अनुदान म्हणतं सरकारकडून मागे अनुदान दिले, पण त्या अनुदानमध्ये काही घोळ बी झाले थोडेफार.
लॉस जाऊ राहिला, खर्च निघून राहिला, कुठून परवडती? या अनुदान द्यापेक्षा तीन हजार रुपये हमी भाव द्यावा ना कांद्याला सरकारने.
बाजारपेठ जावा आठशे नऊशे हजार रुपये कांदे काढतात. एक तर कांद्याला अनुदान हजार रुपये द्यावं किंवा हमी भाव भावाने कांदा खरेदी करावा, हे आमच्या शेतकऱ्याची मागणी आहे.
Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
जालन्यामध्ये वाढत्या तापमानाचा मोसंबी पिकांना मोठा फटका बसलाय. वाढत्या तापमानामुळे मोसंबीच्या फळांवर लालसर आणि काळ्या रंगाच्या डागांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता असल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय आणि या संदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी.
जालना जिल्ह्यातील तापमान हे आता एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत गेलेलं आहे आणि या वाढत्या तापमानाचा फटका मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. आपल्यासोबत काही मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. दादा, मला सांगा की लाल डाग पडतायत मोसंबीला, काय कारण आहे याचं आणि याचा फटका तुम्हाला कसा बसेल?
लाल डाग पडतो तो उष्णतेमुळे. एवढं तापमान आहे की माणसाला सुद्धा कुठं बाहेर फिरायचं जमत नाही. दुसरी गोष्ट, एक तर त्या मालाचं काय व्हायचं तर होईना, होणारच आहे ते आता, ते तर काही आमच्या हातात नाही, कोणाच्या हातात नाही. पण याच्या गांभीर्याने थोडंसं गव्हर्नमेंटनी, सरकारने लक्ष द्यायला पाहिजे आणि थोडीफार काही मदत द्यायला पाहिजे. हे बागा कामातून जाणार आहेत आता.
जवळजवळ तापमान गेलेलं आहे आणि पाण्याचा अभाव, त्याच्यामुळं फ- फार ख- खराब परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे. त्याच्यावर शेतकऱ्यांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, काय करायचं काय नाही शेतकऱ्याला. तर सरकारचं तर काही लक्षच नाही शेतकऱ्याकडे, त्याचं त्याचं स्वतःचाच खेळ चाललाय, काही मेळ पाहत नाही, इकडे ताळ पाहत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. शेतकरी उपाशी मरतो राहतो, काही गरज नाही, काही घेणं नाही.
आणि अशा परिस्थितीत आम्ही टँकरनी पाणी घालून बागा जग जगवतो, परंतु शेतकऱ्याकडे सरकारचं लक्ष नाही. अनुदान वाटपामध्ये मोठा गोंधळ आहे, अनुदान वेळेवर मिळत नाही. अनुदान वेळेवर मिळालं तर आम्ही टँकरनी होत नाही, पाणी घालून या फळबागा जोपासू. मात्र हे सरकार आणि हे कर्मचारी शेतकऱ्याच्या मुळावर उठलेले आहेत.
आता या बागा जगवण्यासाठी सरकारनं अनुदान द्यावं अशी मागणी मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांनी केलेली आहे. नितेश महाजन, झी मीडिया, वडीगोद्री.
रायगडमध्ये उन्हाची तीव्रता वाढते, त्यामुळे नागरिक थंडाव्यासाठी ताडगोळ्यांचा आधार घेताना दिसत आहेत. अलिबागमध्ये ताडगोळ्यांना सध्या चांगली मागणी आहे. अलीकडे ताडगोळ्यांची झाडं कमी होत असली तरी काही जण पारंपरिक व्यवसायात टिकून आहेत.